जंगलाच्या मध्यभागी एका झाडाखाली एक अत्यंत सुंदर मुलगी रडत बसली होती. अचानक तिला पानांचा सळसळण्याचा आवाज आला. ती घाबरून आजूबाजूला पाहू लागली. तेव्हा तिची नजर एका विषारी काळ्या नागावर पडली. तो तिच्याच दिशेने सरकत येत होता. मुलगी उठून पळणार इतक्यात तो नाग बोलला, "थांब, मला घाबरू नकोस. मी तुला डसणार नाही." मुलगी थक्क झाली. तिने विचारले, "हे कसं शक्य आहे? तू बोलू शकतोस?" नाग म्हणाला, "मी तुला सगळं सांगेन, पण आधी माझा जीव वाचव. एक शिकारी मला पकडू इच्छितो. मी मोठ्या मुश्किलीने त्याच्या तावडीतून सुटलो आहे. माझ्यावर विश्वास ठेव आणि तुझ्या पदराखाली मला लपवून ठेव." मुलीने त्याचे ऐकले आणि त्याला पदराखाली लपवले. थोड्याच वेळात तिथे एक शिकारी आला. त्याच्या एका हातात मेलेला साप होते आणि दुसऱ्या हातात काठी. त्याने मुलीला विचारले, "तू इथे एकटी काय करतेस आणि इकडून एखादा काळा नाग जाताना पाहिलास का?" मुलीने खोटे सांगितले की, "मी सरपण शोधतेय आणि मी कोणत्याही सापाला पाहिले नाही. मला तर सापाची भीती वाटते." शिकारी तिथून निघून गेला. जेव्हा धोका टळला तेव्हा नागाने बाहेर येऊन तिचे आभार मानले. तो म्हणाला, "तू खूप दयाळू आहेस. पण तू या अवस्थेत, म्हणजे गरोदर असताना इथे जंगलात काय करतेस?" मुलीने सरिताने रडत आपली कहाणी सांगितली. ती एका शेतकऱ्याची मुलगी होती. एका राजकुमाराने तिला लग्नाचे आमिष दाखवले. तिच्या वडिलांनी तिला ताकीद दिली होती की तो राजकुमार व्यसनी आणि जुगारी आहे. त्याचे आधीच लग्न झाले आहे. पण सरिताने कोणाचेही ऐकले नाही आणि आई-वडिलांच्या विरोधात जाऊन त्या राजकुमाराशी लग्न केले. लग्नानंतर राजकुमार तिला महालात न नेता एका छोट्या घरात घेऊन गेला. जेव्हा सरिता गरोदर राहिली तेव्हा त्याने एका स्त्रीकडून तपासणी करून घेतली. जेव्हा कळले की सरिताच्या पोटी मुलगी जन्माला येणार आहे, तेव्हा राजकुमारचे रूप बदलले. त्याला मुलगी नको होती. त्याने तिला फसवून जंगलात नेले आणि एका पडक्या वाड्यात साखळदंडाने बांधून ठेवले. तिथे त्याने चांदणी नावाच्या आणखी एक गरोदर स्त्रीलाही कैद केले होते. सरिताने हिंमत हारली नाही. तिने स्वतःचे आणि चांदणीचे साखळदंड तोडले. ती जंगलातून पळत नदीकिनारी पोहोचली आणि मच्छीमारांच्या मदतीने त्या वाड्यात परतली. राजकुमार तिथून पळून गेला होता. सरिताने चांदणीला वाचवून तिला तिच्या घरी पाठवले. पण स्वतःच्या चुकीमुळे ती स्वतःच्या घरी परतली नाही आणि जंगलातच भटकू लागली. नागाची कृतज्ञता आणि शेवट. हे ऐकून नागाला खूप वाईट वाटले. त्याने सरिताला राहण्यासाठी एक झोपडी दाखवली.
तिथे सरिताने दोन जुळ्या मुलींना जन्म दिला. नागाने त्या मुलींचे रक्षण केले. एक दिवशी नागाने त्या राजकुमाराला, म्हणजे सरिताच्या पतीला डसले. जेव्हा सरिताला हे कळले तेव्हा तिने सूड घेण्याऐवजी दया दाखवली. तिने जंगलातील जडीबुटी शोधून राजकुमाराचे प्राण वाचवले. राजकुमारला त्याच्या चुकीचा आता पश्चाताप झाला, पण सरिता त्याच्या आयुष्यात परतली नाही. आता 19 वर्षानंतर सरिताच्या मुली लग्नायोग्य झाल्या होत्या. एके दिवशी तो राजकुमार, आता म्हणजे वृद्ध झालेला राजा, जंगलात रडत सरिताकडे आला. त्याच्या मुलाने त्याला राज्यातून बाहेर काढले होते. त्याने माफी मागितली, पण सरिताने त्याला त्याच्या कर्माचं फळ भोगण्यास सांगून परत पाठवले. शेवटी नागाचा मृत्यू जवळ आला तेव्हा त्याने सरिताला एक गुप्त खजिन्याचा पत्ता सांगितला. तो खजिना घेऊन सरिता शहरात गेली. तिथे तिने घर विकत घेतले आणि मुलींची लग्न थाटामाटात लावून दिली. आपली सर्व कर्तव्य पार पाडल्यानंतर नागाच्या आठवणीत हे राम म्हणत सरिताने आपला देह त्यागला. मित्रांनो, सरिताची ही कथा आपल्याला एक मोठा धडा देते. जीवनात कितीही अन्याय झाला तरी आपल्या मनातील माणुसकी जिवंत ठेवली. कारण शेवटी जिंकतो तोच. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, AK All Content चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचं मत मला कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसोबत. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.